मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया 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 जय. इकडे आमच्या आरती झाली आता बाप्पाची, नैवेद्य दाखवलंय. कसे रे?
20 रुपयाला एक.
20 रुपये एक.
तर आई आज बनवते आहे
लड्डू, रव्याचे लाडू करते. मुगाची डाळ टाक, एकदम एका साईजचे केलेत, मस्त दिसतात, छान दिसतात एकदम.
त्यांच्यासाठी थोडासा नाश्ता.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे आमच्या ganpati बाप्पाचा तिसरा दिवस. तर मागचे दोन व्हिडिओ पाहिलेच असेल, खूप छान आहेत व्हिडिओ. आज लवकर ॲक्च्युली उशिरा उठले, पण तरी पण आज माझं सगळं लवकर काम आवरलं आहे. तर चला आता नैवेद्यामध्ये पहिले तुम्हाला काय काय केले ते दाखवते आणि त्याच्यानंतर आरती करायला घेते. माठाची भाजी. इकडे माझं सगळं आवरून झालं आहे, जेवण स्वयंपाक वगैरे सगळं झालं माझं. आणि इथं नैवेद्य काढते. इकडे अर्धं जेवण इकडे ठेवलं आहे. घड्याळात वाजलेत 12 आणि जेवण माझं ऑलरेडी ऑलमोस्ट सगळं झालंच आहे, फक्त भाकरी बाकी आहे. मुगाची भाजी आहे आणि वरण आहे डाळीचं, हे शिरा आहे प्रसादाचं आणि कुकरमध्ये भात आहे. तर सगळं जेवण झालं आहे, काम पण ओके झालं सगळं. वडी कापून ठेवले, वडी नंतर तळते. तर इकडे आता मी नैवेद्य काढले बाप्पासाठी. शेवटचं जे राहिलं आहे तर साजूक तूप आणि साखर, शिरा आहे. भाकरी करायची होती पण संध्याकाळी करीन भाकरी. आता संध्याकाळी परत नैवेद्यासाठी भाकरी चपाती करावीच लागते. थोडीशी साखर, जास्त नाही टाकत, थोडीशी टाकते.
लावतो मग तुझ्या जॅकेट घालशील? हा हा का नाही बोल. लिप बाम लावला तरी जॅकेट नाही घालणार.
आज्ञा हे बघ, असा करायचा बोट, हे बघ, असा बोट नाही, असा कसा करायचं?
हे असं थुकी लावायची.
हे हे बघ, दाताने असं करायचं, लगेच लावलं.
काय नाही लिपस्टिक बाकी खाली लावली बघ. हे मेरी पण लावली लिपस्टिक, चमकायला लागलं.
मैंने भी लगा दी.
तू कशी लागली? हा लागली हे बघ, तू बघ का काय लिपस्टिक.
कुठे झाली लिपस्टिक लावून? तू तुला काय सांग लिपस्टिक लावायला? लग्न झाली?
हे आरती घे, आरती घे लवकर, चल.
चल आरती करू चल.
चला चला, तेल लावू का? का तूप लाव? तूप तूप लय चमकतो.
अरे घे लवकर आरती.
लावायचे, मला घ्यायचे.
मग जा तुम्ही घ्या जा.
मंगलमूर्ती मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव रत्ना खचित फरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू. देव जय देव देवी जय सागर मंथन
आमची रुसूबाई, ही आमची रुसलेली बाई आहे.
अचूकपणे काठन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव हरी हरी यमगणाचे वारी, मारी पडलो आता जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरी. आरती झाली तरी यांची आरती संपत नाही अजून. पाटांतर चालले ना आरतीचा, प्रॅक्टिस चालली आहे संध्याकाळच्या आरतीची. <laughs> इकडे आमची आरती झाली आता बाप्पाची, नैवेद्य दाखवलंय आणि इकडे यांची प्रॅक्टिस चालली आहे. चला आता मी जेवून घेतोय, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते मी. आता
रांगोळी काढली आहे मिनी आणि उपासनाने. दिवाळी उजला आहे, दिवा लावायचा आहे.
मार्केटमध्ये आले जरा गजरे वगैरे घ्यायला, हार घ्यायला. कसे गजरे?
हे 50चे 3 आहे, 4 येतात.
50चे?
4 4 5 घे, 5 घे, 5 घे.
50चे 4 येतील. हा 5 देते. <laughs> पण आहेत वेण्या. हे कुठले जुईचे आहेत ना हो? कसे रे?
20 रुपयाला आहे.
20 रुपयाला एक आहे.
50चे 3 आहे.
50चे 3 आहेत. गजरे घेतलेत, देवासाठी हार करायला पण घेतले आणि मला पण घेतलेत परवा गौरींसाठी.
9च आहेत.
किती आहेत? 10 गजरे आहेत. 20 रुपयाला एक गजरा होता, 50चे 3 दिले. गजरे झालेत मग. आणि आता उद्या तर बघशील हा गजरा 30 रुपयाला होईल. परवा गौरी आहेत ना. चला आज्ञा, इकडे ganpati आहे समोर, तर तिकडे जरा दर्शन घेऊ आपण ganpatiचे. हनुमान मंदिरच्या बाजूलाच आहे. मार्केट आमचा भिवंडीचा खूप मोठा आहे, खूप मोठा म्हणजे खूप मोठा आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या वस्तू मिळतात. इकडे बघू शकता, इथे सगळं काचेचे ग्लास, कप वगैरे जे पाहिजे सगळं, चिनी मातीची वगैरे सगळी भांडी मिळतात इथे. प्लास्टिकचे पण असतात थोडेफार. इकडे चाललो तर मी पाय पडत दर्शनाला चाललोय आम्ही. कुठे आहे? हनुमान मंदिर आहे समोर, ते समोर इकडे बाप्पा आहे. हा दरवर्षी मोठा असायचा, यावेळी छोटा बाप्पा आहे. मस्त डेकोरेशन फुलांचं केलेलं आहे, मस्त वाटतं.
छोटा आहे बाप्पा, मस्त आहे, छान आहे. पण आज नाही बाप्पाच्या पाया नाही पडायला तू? पडून आले? अच्छा, मगाशी आले काय? मला वाटलं पडलेच नाही काय. चलो आता कुठे जायचं? भाजी घ्यायची थोडीशी मला. ओ इथून नारळ पण घ्यायचे होते. हे बघ गौरींचं आले बघ, आहे झाडं काय त्याला बोलतात ते, पाला असतं ते. मावशी झोपली बा बिचारी. <laughs> हार कसे आहेत?
कुठला? हे 100.
100. अरे वा मस्त. मावशी कळ्या कशा? 20 रुपये. आज सगळ्याच भाव चढलेला आहे. आता तर काय ganpati शॉपिंग करणार मार्केटला भाजी थोडीशी घेते आणि त्याच्यानंतर निघते. जास्त काही भाजी घ्यायची नाही, थोडीफारच भाजी घेते. 30 रुपयाच्या अर्धा. 20. कुठली मिरची ही? काही हे 20 रुपये किलो. अर्धा किलो दे. वाटायला बरं आहेत ते लाल लाल. थोडेसे थोडेसे टाक लाल त्यातल्या, थोडेसे लाल टाक. अर्धा किलो 30 रुपये.
कितना किलो? 2.5 किलो.
हो 2.5 किलो काय गाव देऊ नाही काय? <laughs> दे पाव किलो दे. पाव किलो कितीला? आधा किलो 30.
आधा किलो 30.
15 रुपये देतो पाव किलो का? कवळी आहेत ना?
आमचा माल वाकडा तिकडे नाही.
गावठी आहेत ना आपली? दे 1 किलो दे. आणि जिबूड कसं आहे? कसं आहे
20ला 20 20ला लावलं.
ते? पिकलेत पण घरी पण एक आहे. आणि हे दुधी 30 रुपये. अरे छत्री पडली मावशीची. हे 10 के 3 आहे. दुधी बघ केवढूशे आहेत. भाजी मार्केटचं ganpati येत आहे, छत्रपती शिवाजीनगर. मस्त बाप्पा आहे. छोटे छोटे 10 रुपयाचे 2 आहेत कोबी. फ्लावर कसं आहे? 100 रुपये किलो. बाबा बाबा जाम महाग झाले फ्लावर. कासाराळी सोनाराळी आहे इकडचा बाप्पा आहे, बाजारातच आहे. पटकन इथले पण दर्शन घेते. हे काय? अरे वा मस्त. काय?
आणि मागे बघा.
अरे वा वा, तू आलीस का काय ना काय उद्योग करतच असते <laughs> है ना? कशी आहे चोळी करडाफणी? ही 30 रुपये,
हे 20 वाली उंगलीवाली, ते 120 वाली.
ही 20 वाली. हे वटपौर्णिमेचे धागा याच्यात
नाही ताई, गौरीला लागते धागा,
धागा लागतंय, आमच्यात नाही लागत.
गौरीला लागते लपटायला.
आणि ही कसं आहे?
ते 120 पूर्ण 5-5 10 रुपये हे ना.
आणि हे छोटे?
हे बघ साडी बघ,
आज्ञा तुला साडी घ्यायची काही?
ही गाडी गेली.
येडी आमची येडी बाप्पा.
काहीतरी 8 वाजता यायला पाहिजे आपण.
ganpati बसले तरी आमचे डेकोरेशन बाकी आहे अजून. अहो 10-10 रुपयाला भेटतात या 15. दोन शेवटचे राहिलेले डेकोरेशनचे माळा करायचे ते राहिलेत. नाही बस. कसे केळी?
40 वाली है, 50 वाली है, 30 वाली है.
3 दिन टिकेगा ना?
कडक केली है.
30 में झाले. तर लाला शॉपला थोडंसं काम आहे माझं, लायनर आणि थोड्या वस्तू घ्यायच्या आहेत, तर तिकडे पटकन वस्तू घेते पटापट आणि जाते.
येत आहे.
शॉपमधून आले पटकन, काजळ, लायनर आणि हेअरस्प्रे घ्यायचं होतं मला, तर तो घेतला पटकन. खूप गर्दी होती आणि आता निघते मी आता घरी जायला. कुठे गेले काय माहिती, कधीपासून शोधते यांना, गायबच झाले दोघं पण. कधीपासून शोधते, गायब झाले दोघं पण.
ऊन किती आहे, सावलीमध्ये उभं.
चला जायचं घरी, चला.
चलो कंटाळले आज.
आज्ञा कंटाळली.
आपण दोघंच यायचं ना म्हणजे आई.
आईचं तर काम होतं म्हणून तर आलो ना बाजारात. <laughs> चला चला चला. मी आता दुपारी मगाशी रवा भाजून ठेवलेला, याच्यामध्ये मुगाची डाळ भाजून पीठ तयार करून टाकलंय. रव्याचे लाडू करते आणि हा पण रवा भाजून ठेवला, हा करंजीसाठी ठेवलाय. तर आज करंजा, शंकरपाळ्या आणि लाडू बघू जेवढा जमेल तेवढा.
आम्ही आता करतोय शंकरपाळ्या आणि लाडू. आमची नीता काय ऐकत नाही, नुसता काय ना काय करतच असते. तिला बसवत नाही, शांत कधी बसवत नाही, म्हणून ती काय ना काय करत असते.
तर आई आज बनवते आहे
लड्डू, रव्याचे लाडू करते मुगाची डाळ टाकून. आणि इकडे करंजीचं सारण बनवलंय. परत शंकरपाळीसाठी पण पाणी ठेवलंय, शंकरपाळी पण करायची आहे. लाडू झाले आता, होते लगेच, जास्त नाही केले, अर्धा किलोचेच केले. पोरं येतात ना आरतीला,
आरती अजून आमची झाली नाही. आरती झाल्यावर आम्ही सगळे वडे पकोडे खाऊ कोबीचे, आणि माझे फेवरेट पकोडे आहेत.
पकोडे खाणार आहेत, कोबीचे पकोडे करते. माझे झालेत रव्याचे लाडू, रव्याचे आणि मुगाच्या डाळीचे लाडू इथे खूप मस्त लागतात. आणि बघू शकता एकदम एका साईजचे केलेत, मस्त दिसतात, छान दिसतात एकदम. बाप्पाला नैवेद्य दाखवते संध्याकाळी, संध्याकाळचे वाटत 8. आणि आता करंजीसाठी पण मी इकडे सारण करून ठेवलं आहे, थोडासा लाडूसुद्धा त्याच्यातच टाकला, थोडासा राहिलेला तो. करंजा बघू आज टाईम मिळाला तर, नाहीतर मग शंकरपाळ्या पण करायच्या, तर शंकरपाळ्या करून घेईन, करंजा उद्या करीन. कोबीचे पकोडे करायला आता पहिले लाडूचा नैवेद्य दाखवते आणि नंतर मग कोबीचे पकोडे करते. आपला बापरे वजन आहेत भरपूर, असे वाटतात हलके आहेत. एक राहिला इथे. पकोड्यांचं पीठ भिजवलंय, आता आरती करतोय आणि त्याच्यानंतर पकोडे तळते. ना देवाला वगैरे नैवेद्य दाखवत नाही याचं. तर आरती चालू आहे, याच्या आधी प्रॅक्टिस चालू आहे यांची. <laughs> प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस. अजून आरती चालू नाही झाली आमची. <laughs> आणि गागरिया जय देव जय देव जय मंगल श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया. मोरया मोरया जय.
थोडं आरतीला येतं आवडीने, तर त्यांच्यासाठी थोडासा नाश्ता. फेवरेट आहे तिथं तू येतेस काली दिसते. फेवरेट पकोडे.
हा, तुमचे कुठले फेवरेट आहे मला कमेंट करून नक्की सांगा.
ओ.
तुला काय फेवरेट नाही तुझा वडा?
पोरांसाठी नाश्ता आलेला, थोडासा पकोडे आलेले आहेत. टेस्टी. तुम्ही एवढे लोक आरतीला येतात, आरती बोलतात, तोंड दुखतो ना तुमचं, मग काहीतरी मध्ये मध्ये काहीतरी करू आपण, काहीतरी करू. वडापाव मग करू ना, एक दिवस वडापावचा बेत करू.
लाडू तर झाले आता. लाडू झाल्यानंतर मी घेतले आता शंकरपाळ्या करायला. शंकरपाळ्या लाटून वगैरे घेतल्यात. ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.